मी डॉक्टर शांतीलाल गेंदीलाल तेली, पिंपळगाव ग्रामविकास मंडळ संचालक. सभासद करण्याबाबत हा विषय महाशय तथाकथित अध्यक्ष यांनी वीस तारखेला जी मिटिंग होणार आहे त्या मिटिंगमध्ये तो विषय अजेंड्यावर घेतलेला आहे. मिटिंगमध्ये विषय घेताना त्यांना अपेक्षा नव्हती की इतके सभासद अर्ज आपल्याकडे येतील. त्यांचं परस्पर त्यांनी त्यांचे जे होते नातेवाईक त्यांना परस्पर अर्ज गोळा करण्यासाठी सांगितलं. ते अर्ज गोळा करत असताना बातमी लीक झाली. ती बातमी लीक झाल्यामुळे व तसेच मी व्हॉट्सअपवरती सभासद नवीन सभासद करण्याबाबतचा जो विषय होता तो मी व्हॉट्सअपवरती टाकला. त्याच्यामुळे बाकीच्या लोकांनासुद्धा सभासद करण्यासाठी त्यांनी अर्ज केलेले आहेत, अर्ज करत आहेत. यांचा हेतू होता की जा आपले आपले करून घ्यायचे आणि नंतर ते बंद करून टाकायचं, वीस तारखेला चालू करायचं आणि एकवीस तारखेला बंद करून टाकायचं, असा त्यांचा हिशोब होता. परंतु तो ह्या लोकांनी सभासद अर्ज पाठवले, त्यांनी तिथं घेण्यास नकार दिला. ग्रामविकास मंडळाच्या ऑफिसमध्ये त्यांनी नकार दिला. त्याच्यानंतर ह्या यांनी ज्यांना सभासद व्हायचे होते त्यांनी पोस्टामधून रजिस्टर पोस्टाने त्यांना पत्र पाठवले, सभासद होण्याबाबतचा अर्ज पाठवला. परंतु आजपर्यंत त्यांनी कोणत्याही सभासदांचे अर्ज तिथे स्वीकारलेले नाही. हे म्हणजे हुकुमशाहीचे.